हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि माझं जेवण तेन करून झालेलं होतं आणि दादाचे पप्पा दादाला 11:45 वाजता सोडायला घरी आले होते ना, तेव्हा त्यांनी जेवण करून गेलेले होते. मग भैया एकटा जेवायचा राहिला होता मागं, मग तो उशिरा आला होता म्हणून तो आत्ता जेवण करत होता. तर मी बसले होते. माझं म्हणजे ना दादाच्या पप्पाने भाजी आणून दिलेली होती. मग तो जेवण करत होता, त्याच्यासोबत गप्पा मारत मारत भाजी नीट करून घ्यावी म्हणलं. तर बघू शकता, सगळं नीट करून ठेवलेलं आहे. कोथिंबीर, कढीपत्ता ते सगळं नीट करून ठेवलं आणि मग पुन्हा स्टँडवर लावून घ्यायचं होतं मला, भाजीच्या स्टँडला ठेवून द्यायचं होतं. तर इथं पहिलं साफ करून घ्यावं म्हणलं. तर आबीला खेळायचं होतं स्टँडसोबत, तर तो ना मध्ये मध्ये हात घालत होता. तर आबी ना दररोजच बघा, मी काहीही काम करू द्या, काहीही, तर का ना स्वयंपाक करताना किचनवर उभारतो किंवा काही भाज्या हे नीट करायला ना असं मध्ये मध्ये येतो. त्यानंतर ना मी तर आता कढीपत्ता, कोथिंबीर कॅरी बॅगमध्ये घालून घेतलेला आहे मी, कारण ना कोथिंबीर, कढीपत्ता असं बाहेर ठेवला ना लगेचच सुकतो बघा. त्याच्यामुळं मग कॅरी बॅगमध्ये ठेवून दिले आणि टमाटे हे वरल्या बाजूला ठेवून दिले. आणि इथं ना दादा माझ्यासोबत गप्पा मारत मारत तो बी मला मदत करत होता. आणि दादा कधी कधी मला ना त्याच्या मनात असेल की मग करतो मदत. तर त्यानंतर मग का नाही मी पहिलं भांडे हे घासून ठेवलेले होते, मग ते रॅकवर लावून घेतले मी. आणि पिठाचे डबे बघा, जेव्हा जर पिठाचा डब्बा खाली होतो ना तेव्हा घासते मी सारखं सारखं. आणि मग त्याच्यामुळं ना मग आज काय घासले नाही, फक्त पुसून घेतलेले आहेत. तर बघा, दिवस मावळायला मग मी आवरून घेतलं माझं सगळं. आणि मग दादाचे पप्पा बी आलेले होते. मग त्यांना ना कामावून आलं की लगेच चहा लागतो बघा. दुसरं काही जेवायला द्या किंवा न द्या, पण ना चहा लागतो पहिल्यांदा. त्याच्यामुळं मग चालली होती तयारी, चहा करून दिलेला होता मी त्यांना. आणि मग लगेचच दिवस मावळलेला होता आणि मग आबीला बी लवकरच जेवायला हे लागतं, त्याच्यामुळं ना बटाटं आणि हे भात लावून घेतलेला होता. बटाटं कारण बटाटा आणि वाटाण्याची ना मी रस्सा भाजी बनवणार होते, त्याच्यामुळं मग बटाटे लावून घेतलेले होते कुकरला. आणि मग दुपारी बघा मी ना वल्ल्या कपड्यानं सगळे डबे हे पुसून घेतलेले होते आणि मग त्यानंतर नीट लावून घेतले बघा डबे तेन बी, कारण ना आमच्या इकडं कॉक्रोच हे लई होतात बघा सारखं ना, आणि धुराळा पण लई येतो. त्याच्यामुळं ना आठवड्यातून एकदा दोनदा साफ करावंच लागतं. त्याच्यामुळं मग साफ करून घेत राहते मी सारखंच. तर मग माझं सगळं झाल्यानंतर बघा चहा पाणी, त्यानंतर मग म्हटलं बटाटे हे शिजलाल ते तोपर्यंत मग आपण भाजीची तयारी करून घ्यावं फोडणीची. त्याच्यामुळं मग इकडं कांदा हे कट करून घेतला आणि टमाटे हे बी कट करून घेत होते. आणि इकडं बघा आबीचं काय चाललं आहे. आबी ना मी कामात असले की ना तो महाग सगळं भाजीच्या स्टँडमधलं ना सगळ्या भाज्या ना हॉलमध्ये नेऊन टाकतो बघा. मग त्याच्यामुळं ना त्याच्या मागं एक माणूस लागतंच लागतं. तर मग इथं काय झालं माहीत आहे का, तर बटाट्याला 3 शिट्ट्यामध्ये बटाटे शिजतात चांगले आणि इंद्रायणी तांदूळ घातले होते, त्याच्यामुळं ना इंद्रायणी तांदूळ लवकर शिजत नाहीत आणि आबीला ना भात लागतो मऊ, त्याच्यामुळं मग भात शिजलेला नव्हता. मग बटाटे तेवढे काढून घेतले आणि ना भाताचा कुकर परत लावला मी. आणि मग भात शिजतोय तोपर्यंत ना मग मी बटाट्यावरची साल हेन काढून घेत होते, कारण ना मग लवकर लवकर आवरता येतं ना मग त्याच्यामुळं. आणि मग पलीकडला गॅस बी खालीच होता, मग त्याच्यावर फोडणी टाकून घ्यावी म्हटलं. त्याच्यासाठी मग बटाट्यावरची साल काढून झाल्यानंतर बघा मग बटाटे मॅश करून घेतले, कढीपत्ता कोथिंबीर बी धुवायला टाकून घेतली आणि आवरून घेतलं मग. आणि आबी काय बसतच नव्हता खाली, मग ते ना पसारा नेऊन टाकत होता हॉलमध्ये. मग त्याच्या पप्पाने ना त्याला उचलून घेतलेलं होतं बघा. मग काय करणार तो ना सगळं, आणि टमाट्याला हे ना दातं मारतो आणि खराब करतो, खात पण नाही काय नाही. तर त्याच्यामुळे मग ते त्याला ना उचलून घेतलं तरी बी तो बसत नव्हता, कारण ना त्याला उचलून घ्या काही करा, तो ना एकदा ठरवलं की त्यानं बसायचं नाही आहे तर बसतच नाही. तर इकडे येऊन कुकरला हात हेन लावत होता, तर थोडंसं भीतीच वाटते. आबी सगळ्या गोष्टीत मध्ये मध्ये काम करतो बघा. तर त्यानंतर मग बटाटे मॅश झाल्यानंतर अद्रक लसूण हे वाटून घेतलं मी आणि कढई ठेवली गॅसवर आणि 2 चमचे तेल टाकून घेतले आणि जिरे टाकून घेतले चमच्यावर आणि चमच्यावर मोहरी, जिरे मोहरी चांगली तळू दिली. मग त्यानंतर आता याच्यामध्ये ना अद्रक लसूण वाटून ठेवलेलं होतं ना कोथिंबीर, ते टाकून घेतलेली आहे. आणि ह्याला काय मी जास्त काय साहित्य घालत नाही बघा. आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आणि चिरलेला कांदा चांगला परतून घेतला बघा. कांदा का नाही कुठल्याही भाजीला बघा परतून चांगला घ्यायचा, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, नाहीतर ना भाजीला गुळचीटपणा येतो बघा. त्याच्यामुळं मग कांदा लालसर भाजला की त्यामध्ये टमाटर टाकून घेतलं आणि मग चवीनुसार मीठ टाकून घेऊन चांगलं शिजवून घेतले कांदा टमाटर. आणि बघू शकता किती छान फोडणी तयार झालेली आहे, तेल सुटलं इथं भाजीला. तर आता ही चांगली तयार झाल्यानंतर वाटाणे टाकून घेतलेले आणि हळद थोडीशी, आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर बघा चांगलं परतून घेतलेलं. आणि मी आबीसाठी बी ना कसं करते रोजच, आम्ही आमच्यासाठी जे भाजी बनवते ना मग मी त्याला ती भाजी काढून ठेवते आणि तिखट टाकण्याच्या अगोदर बघा तीच फोडणी ना आबीच्या ह्याच्यामध्ये टाकून ठेवते भाजीमध्ये, कारण की ना मग वेगळं वेगळं करत बसावं लागतं आणि मग त्याला बी दम पडत नाही आपलं होईपर्यंत, त्याच्यामुळं मग ती तसं करते. आणि मग थोडंसं पाणी घालून घेतलं आणि वाटाणे चांगले शिजू दिले. त्यानंतर आबीला बटाटा काढलेलं होतं, त्याच्यावर फोडणी टाकून घेतली. आणि मग आम्हाला जी भाजी बनवत होते त्याच्यामध्ये ना काळं तिखट टाकून घेतलं आणि थोडंसं धने पावडर आणि थोडासा किचन किंग मसाला टाकून घेतला. किचन किंग मसाल्यानं ना मग हे बटाटा वाटाण्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते बघा. त्यानंतर मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि पाण्याला जरा उकळी आली त्या आणि त्याच्यामध्ये मग बटाटा घालून घेतला आणि मग मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग परत थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावर शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आमच्या इकडं ना कुठलीही भाजी करू द्या, कुठलीही, त्या भाजीला शेंगदाण्याच्या कुटाशिवाय काहीच पर्याय नसतो. कारण ना भाजी मिळून पण येते आणि थोडीशी पातळही असली ना तरी शेंगदाण्याच्या कुटामुळं ना लई पाणी पाणी वाटत नाही. त्याच्यामुळं मग शेंगदाण्याचं कूट घालतातच घालतात आमच्या इकडं आणि टेस्ट पण छान येते शेंगदाण्यानं. तर काय केलं मग परत ना हे गॅस एक अलीकडल्या गॅसवर ना कढई पलीकड ठेवली आणि अलीकडल्या गॅसवर मी चपात्या करून घेणार होते. कारण ना पलीकडला आमचा गॅस थोडासा छोटा आहे आणि मग तिकडं चपात्या लवकर भाजत नाहीत. आणि भाजी तर काय बटाटा उकडून घेतलं होतं, त्याच्यामुळं मग ते शिजायला वेळ लागत नाही म्हणून मग बाजूच्या गॅसवर ठेवून घेतलं. कारण मग माझ्या चपात्या होईपर्यंत छान मस्त वरणाला उकळी पण येते आणि मग छान तयार पण होतं. त्यामुळं मग इकडं चपात्या करायच्या चालू होत्या. आमच्या इकडं सहसा संध्याकाळी ना भाकरीच राहतात. पण ना काय झालं, मी दादाला दररोज मी दादा आमचा भाकर खात नाही, मग त्याच्यामुळं मी रोजचं सकाळीच 2 चपात्या एक्स्ट्रा करून ठेवते त्याच्यासाठी. पण आज काय झालं, मी चपात्या कमी झाल्या होत्या, त्याच्यामुळं ना मग सकाळची चपाती उरली नाही. त्यामुळं मग आता त्याच्यासाठी चपाती बनवत होते. आणि आमच्या दादाच्या पप्पाला पण चपातीच आवडते, भाकर आवडत नाही त्यांना पण. आणि मग बटाटा वाटाण्याची भाजी असल्यामुळं ना त्यांनी म्हटलं मग मला पण चपातीच खायचं. मग आता त्यांना वेगळं ना आम्हाला वेगळं कुठं करत बसायचं, म्हणून मग ते झालं की चपात्याच बनवायच्या, म्हणून मग ते मला चपात्याच करायला घ्याव्या लागल्या. त्याच्यामुळं मग मी पलीकडे गॅसवर बघत पण होते भाजी शिजली का नाही, कारण उकळी आली ना तेल निघून जातं ना, मग त्याच्यामुळं बघत होते. तर इकडं ते तवा बी गरम झालेला होता, मग थोडंसं तेल तव्यावर काय घाण हे असेल तर म्हणून का नाही पहिलं तेल लावून काय थोडंसं पिठाला सगळा तवा साफ करून घेतला आणि चपाती लाटून घेतलेली होती. थोडंसं तवा गरम होऊ द्यायचा होता, मग त्याच्यामुळं चाललेलं होतं वाट बघायचं. तवा गरम झाल्यानंतर मस्त अशा चपात्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि मस्त बघा किती छान फुगलेल्या पण आहेत. तर बघू शकता किती छान झालेल्या आहेत चपात्या. तर आमच्या इकडं ना मला आवडत नाही चपाती आणि दादाच्या पप्पाला चपाती आवडते, असं होतं बघा. आणि दादाला पण चपाती आवडते आणि आता आबीचं तर काय आबी खात नाही अजून.
तर त्याच्यामुळं मग माझ्या एकटीसाठी कुठं भाकर टाकायची म्हणून ना हे चाललेले होते कोशिश. आणि आमचं भैयाला पण चपातीच आवडते, भाकर खातच नाही तर कोणी पण. भाकर चांगली असते पण ना सवयच नाही त्यांना जास्त भाकरी खायची, त्याच्यामुळं. तर मग माझ्या सगळ्या चपात्या बघू शकता करून झालेल्या होत्या. आणि आबीकडं बी लक्ष जात होतं, कारण ना आबी काही ना काही आगाऊपणा करत राहतो आणि मग मला त्याच्याकडनं काहीतरी आगाऊपणा केला की मग मला जावं लागतं त्याच्याकडं. आणि मग दादा बघत होता, त्याला भूक लागलेली होती, मग ते झालं का नाही म्हणून चालू होतं दादाचं. तर मस्त अशा आपल्या चपात्या पण झालेल्या आहेत, बघू शकता टम फुगलेल्या आहेत आणि आपली भाजी बी तयार झाली. आणि मग मी इकडं ना टमाटर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा वाटणार होते. इकडं मस्त बटाट्याची भाजी, हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे आणि चपात्या बी तयार आहेत. तर स्वयंपाक झाल्यानंतर मग पडलेले भांडे घासून घ्यावं म्हटलं अगोदर. जेवण झालं की कंटाळा येतो भांडे घासायला, म्हणून भांडे घासून घेतले. तर मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. बटाटा वाटाण्याची रस्सा भाजी, टमाटर, हिरवी मिरचीचा ठेचा, लोणचं, भात आणि चपाती. तर गरम गरम जेवण तयार आहे. या मग मस्त जेवायला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.